नुसतं इन्स्टाच्या बायोमध्ये shetkari म्हणून चालत नाही. असं दिवस उगायच्या आत शेण काढावं लागतं. पावसा पाण्याचं, चिखला पाण्याचं रोज शेण काढावं लागतं. ते कसं आहे ना, आता नावं ठेवणारे, आता मला भरपूर जण म्हणतात की बाबा काय शेण काढतो म्हणले असं तसं. शेण काढतो मी, पण मी जे शेण काढतो ना त्या स्वतः मालक आहे मी. तुम्ही जे तिथं दहा पाच हजार रुपयाची नोकरी करता ना, कोणी पंधरा हजाराची करतं, कोणी बारा हजाराची करतं, तुम्ही दुसऱ्याच्या हाताखाली राबता. मी माझ्या स्वतःच्या कष्टावर चालू आहे सगळे. तुम्ही दहा पंधरा हजारात काय काय करणार आहे? रूम भाडं देणार का मेस भाडं देणार का घरचा खर्च दाखवणार का तुमचा खर्च दाखवणार? त्याच्यापेक्षा घरचं शेण काढा, पण स्वतःचं काहीतरी करा. त्याशिवाय आपलं साम्राज्य उभं होत नसतं. दुसऱ्याच्या हाताखाली काम करून काय, नोकर तर नोकरच राहणार तुम्ही. किती दिवस जरी काम केलं तरी नोकरच राहणार. मी तर म्हणतो तुम्हाला चार पाच एकर शेती आहे ना, तुम्ही कशाला दुसऱ्याच्या हाताखाली कामं करता? अरे शेतातच करा ना. काय होतं पाच आणि दहा हजार रुपये सांगा बरं तुम्ही? काहीच होत नाही मित्रा. आणि ह्या गोष्टीची, ह्या कामाची आपल्याला लाज नाही, कारण ह्या ह्या कामावर आपलं घर चालतं आहे, सगळ्याचं पोट भरतं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची आपल्याला लाज नाही का. नाव ठेवणाऱ्यांना काय नाही, बिनधास्त नाव ठेवा तुम्ही, काय हरकत नाही. पण मी शेण काढतो आहे, मी स्वतः मालक आहे त्याच्यात. हां.